खासदार तटकरे आणि अनिकेत तटकरे यांचे बाबासोबतचे फोटो व्हायरल. नामदार गोगावले यांच्यावरील आरोपानंतर तटकरे पिता पुत्रांचे अघोरी पूजा करतानाचे फोटो व्हायरल. पालकमंत्री पदाचा वाद आता अघोरी पूजेवर जाऊन ठेपला. राष्ट्रवादीकडून मंत्री गोगावले यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तटकरे पिता पुत्रांचे बाबासोबतचे पूजा करतानाचे फोटो व्हायरल. आता राष्ट्रवादी प्रवक्ता काय उत्तर देणार याकडे सर्वांचं लक्ष. रायगडमधील पालकमंत्री पदाचा वाद विकोपाला गेलाय. राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये पालकमंत्री पदाचा वाद आता एकमेकांच्या घरासमोर जाऊन ठेपलाय. एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप होत असतानाच आता हा वाद घरापर्यंत जाऊन ठेपलाय. कालच राष्ट्रवादीचे प्रवक्ता सूरज चव्हाण यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या एका साधूंबरोबरचा व्हिडिओ व्हायरल करत मंत्री गोगावले यांनी पालकमंत्री पदासाठी अघोरी पूजा केली असल्याचा आरोप केला. तर याला आता उत्तर म्हणून रायगडचे खासदार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि त्यांचे चिरंजीव माजी आमदार अनिकेत तटकरे हे सुतारवाडीमधील आपल्या कार्यालयात एका बाबाकडून पूजा करून घेत असतानाचे फोटो आता व्हायरल झालेत. यामध्ये खासदार सुनील तटकरे यांनी कोणती तरी वस्तू आपल्या हातात धरली आहे. समोर एक पुजारी बाबा ज्या पद्धतीनं सूरज चव्हाण यांनी नामदार गोगावले यांच्यावरती आरोप केल्याप्रमाणे कोणती तरी विद्या जाणत असलेले बाबा खासदार सुनील तटकरे यांना काहीतरी देताना पाहायला मिळतात आणि खासदार सुनील तटकरे यांनी या बाबांनी दिलेली वस्तू हातात घेतली असतानाचे फोटो असून अनिकेत तटकरे हे या बाबासमोर नतमस्तक झाले. त्यामुळे नामदार गोगावले यांनी पालकमंत्री पदासाठी पूजा करून घेतली असेल तर खासदार सुनील तटकरे आणि अनिकेत तटकरे यांनी आपल्या कार्यालयात बाबा लोकांना बोलावून कोणत्या स्वरूपाची पूजा करून घेतली असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. नामदार गोगावले यांची चौकशीची मागणी होत असतानाच आता खासदार सुनील तटकरे आणि अनिकेत तटकरे यांची देखील चौकशी व्हावी किंवा अंधश्रद्धा निर्मूलन संस्थेमार्फत त्यांची देखील चौकशी व्हावी अशी मागणी होते. बाबांसोबतचा व्हिडिओ व्हायरल करून मंत्री भरत गोगावले यांच्यावर अघोरी पूजेचा आरोप करणारे राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण तटकरे पिता पुत्रांचा हा फोटो व्हायरल करतील का आणि त्याखाली काय कमेंट करतील असा प्रश्न रायगडमधील शिवसैनिकांकडून उपस्थित होतोय.